नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक जून ते चार जूनपर्यंत कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाची सुरुवात ही होणार आहे आपण हे पाहूयात. तर जे बंगालच्या उपसागरात नवीन चक्रीवादळ निर्माण झाले होते ते चक्रीवादळ आज संध्याकाळी धडकणार आहे आणि त्याच्या प्रभावाने हा पाऊस एक, दोन, तीन आणि चार जूनला बरसणार आहे. तर मित्रांनो, याआधी एक सूचना, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. आता लगेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपण हे एक जूनलाच आपल्याला सांगलीचा काही भाग, रायपूर, निपाणी या ठिकाणी पावसाचं आगमन पाहायला मिळणार असून नांदेडचा काही भाग देखील या ठिकाणी देखील पावसाचं आगमन होणार आहे. आणि इकडे माजलगावचा काही भाग, जालना या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण हे पाहायला मिळणार आहे आणि काही ठिकाणी पावसाची देखील शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तर आपल्याला दोन जूनचा अंदाज पाहिला तर दोन जूनला आपल्याला पावसाचं वातावरण हे जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहे. हे वातावरण आपल्याला निपाणीचा काही भाग, जत, सोलापूरचा काही भाग, सांगलीचा काही भाग, इंदापूर, बारामती, करमाळा, दौंड, बार्शी, तुळजापूर, पेठ, केज, जामखेड, माजलगावचा काही भाग, परळी, पेठ या ठिकाणी आपल्याला कळंबचा काही भाग, बार्शी, करमाळा, चौसाळा या ठिकाणी देखील पावसाचा जोर आपल्याला दोन जूनला वाढताना पाहायला मिळणार आहे. इकडं अहमदनगरचा काही भाग, अकलूज, शिरूर, श्रीगोंदा या ठिकाणी देखील पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा अंदाज दोन जूनचा आहे. तर या वातावरणात बदल होणार आहे. उस्मानाबादचा काही भाग, बीड, माजलगाव, केज, गेवराईचा काही भाग या ठिकाणी देखील हलक्या पावसाच्या सरी ह्या बरसणार आहे. पण अंबाजोगाईचा काही भाग, कळंब, धारूर, केज या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला या दोन जूनला आपल्या विदर्भात देखील काही प्रमाणात पावसाचं वातावरण हे पाहायला मिळणार आहे. खास करून आपल्याला वाशिमचा काही भाग, परतूर, मेहकर, चिखली, बुलढाणा, देऊळगाव राजा, जालन्याचा काही भाग, सिल्लोड, अजिंठा, मोहरा, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, कन्नड, गंगापूर, पैठणचा काही भाग, अंबडचा काही भाग या ठिकाणी देखील दोन जूनला आपल्याला पावसाचं वातावरण हे पाहायला मिळणार आहे. आपण तीन जूनचा अंदाज पाहूया. तीन जूनला पावसाची व्याप्ती आणि जोरदार काही ठिकाणी पाऊस होणार आहे. हा पाऊस आपल्याला जोरदार पाहायला मिळणार आहे. इस्लामपूर, तासगाव, सांगलीचा काही भाग, कोल्हापूर, निपाणीचा काही भाग, वाई, सातारा या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. पुण्याचा काही भाग या ठिकाणी देखील तीन जूनला आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. संगमनेर, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, गंगापूर, राहुरी, घोडेगाव, अहमदनगर, राळेगाव, कन्नड, श्रीगोंदा, दौंड, कर्जत, करमाळा, इंदापूर, अकलूज, बारामती या ठिकाणी दोन जूनला आपल्या ते सॉरी तीन जूनला पावसाची शक्यता जोरदार स्वरूपाची पाहायला मिळणार आहे. इकडे बीडचा काही भाग, गेवराईचा काही भाग, आपला चौसाळा, पाटोदा, बालमटाकळी, रामसगाव या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे तीन जूनला. माजलगाव, तळेगाव, केज, धारूर, अंबाजोगाईचा काही भाग या ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाची शक्यता ही मॉडेलनुसार मित्रांनो दिसत आहे. वातावरणात बदल झाला तर अपडेट नक्कीच देण्यात येईल. तर आपण आता चार जूनचा अंदाज पाहूया. तर चार जूनला देखील आपल्याला विदर्भात देखील पावसाची शक्यता पाहायला बनणार आहे. तर चार जूनला आपण पाहिलं तर जळगाव, चिखली, खामगावचा काही भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीडचा काही भाग या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे काही ठिकाणी. पण हे जो माजलगावचा भाग आहे पूर्वचा, वडवणी, तळेगाव, धारूर या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाच्या सरी देखील पाहायला मिळणार आहे. तर पाटोदा, भूमचा काही भाग, जामखेड, करमाळा या ठिकाणी, कर्जत, जळगाव, निपाणी, मिरजगाव या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हे चार जूनला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती हवामानाची अपडेट. प्रत्येक हवामानाची अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. आता लगेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.